हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आषाढी एकादशी होती म्हणून काव्याला सुट्टी होती. सो तिने आज म्हणाली की मम्मा, मी आज तुझा व्हिडिओ बनवू का? तसं तर माझी छान सकाळ झाली होती, मस्त देवपूजा करून घेतली होती. इथे माझी नित्यसेवा चालू होती आणि तिने स्टार्ट केला होता व्लॉग बनवायला. म्हटलं ठीक आहे, आज आपण छानसा व्लॉग बनवूयात आणि यूट्यूबवरती अपलोड करूयात. सो ही माझी dailyroutine आहे, पूजा वगैरे करणे. आणि सकाळी त्यांचा टिफिन झाला होता, स्पायसी त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवलीच होती. काव्या उठली होती म्हणून तिच्यासाठी पण एक सपक साबुदाण्याची खिचडी बनवत होते. तिला फार आवडते साबुदाण्याची खिचडी, त्यामुळे मिरची तिखट न घालता तिच्यासाठी मी स्पेशल बनवत होते. आणि नैवेद्य पण दाखवायचा होता, त्यामुळे छान खिचडी वगैरे बनवली, देवाची पूजा झाली आणि नैवेद्याचं ताटही दाखवून घेतलं. आणि दुपारचं ऑफिसचं काम झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला काव्याची भुणभुण होती दिवसभर की मला रखुमाई बनायचे मम्मा आणि मला नऊवारी वगैरे घाल. बरं, आता ही जी नऊवारी आहे ती नऊवारी साडी तिच्या माऊने तिला गिफ्ट केलेली आहे. आणि ही सगळी आयडिया अर्धी माझी आहे आणि अर्धी ताईची आहे, कारण मला तिला तिच्या काकांच्या लग्नामध्ये नऊवारी घालायची होती, त्यामुळे मी स्टिच करून घेतली होती. एवढ्या हौशेनं सगळं केलं, सगळं प्रिपरेशन झाली, पण तिला ऐनवेळेला घालताच नाही आली. तिला चिकन पॉक्स झाले होते नेमके लग्नाच्या वेळेला, त्यामुळे ती काही घालू नव्हती शकली. तर ही फर्स्ट टाईम तिनं नऊवारी घातलेली आहे आणि हाईट वगैरे छान, म्हणजे छान स्टिच करून दिलेली आहे. ती ताईची फ्रेंड आहे जिने ती ही नऊवारी स्टिच करून दिलेली आहे. आणि कॉम्बिनेशन वगैरे हे आम्ही आमचंच आयडिया होती की कसं कॉम्बिनेशन असलं पाहिजे वगैरे. सो इथे एकदा अगदी मिनिमल मेकअप करणार आहे मी. कुठले स्किन केअर कॉस्मेटिक्स वगैरे कधीही तिला लावत नाही. फक्त आपलं रोज पावडर असतं ते मी अप्लाय केलेलं होतं. आणि एक जस्ट हर्बची लिपस्टिक आहे जी की हर्बल आहे त्यामुळे. आणि बाकी फक्त तिला हायलायटर लावत होते, कारण तिला फार असं सिमरी लुक आवडायचा आणि थोडंसं पिंकिश पिंकिश कर ना मम्मा असं तिचं म्हणणं असतं. सो त्यामुळे असं थोडं थोडंसं मेकअपचा लुक तिला मी दिलेला आहे. आणि त्यानंतर काव्याला एक छोटीशी टिकली पण लावलेली आहे चंद्रकोरची.
तो हा असा छान तिचा लुक बनवला होता मी रखुमाईचा. तिला फार हौस आहे. याच्या अगोदरचं पण तिचं मी लहानपणीचं दरवर्षी तिला नऊवारी साडी घालून फोटोज वगैरे काढायची, मी तिचे व्हिडिओज वगैरे काढायचे. पहिल्यापासून मला आवड होती आणि त्यामुळे तिच्यामध्ये तीच आवड गेली असावी बहुतेक तरी. आणि इथे राहिल्या होत्या बँगल्स, तर ह्या बँगल्स पण तिच्या काकांच्या लग्नातल्याच आहेत, ग्रीन कलरच्या, आणि हे कडे आहेत. तर आता एवढ्या लुकमध्ये राहिलेली होती ती म्हणजे नथ. तर ही नथ मी घेतलेली आहे पिंपरी मार्केटमधून. आम्ही ह्या नथसाठी खूप फिरलो होतो, कारण तिच्या साईजची छोटीशी मला नाजूकशी नथ हवी होती. बऱ्याच ठिकाणी होत्या पण त्या एवढ्या अट्रॅक्टिव्ह नव्हत्या. तर ही जी नथ दिसत म्हणजे व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहिती नाही, बट खूप सुंदर नथ आहे. त्याच्यामध्ये छोटे छोटे असे गोल्डन कलरचे पर्ल्स पण आहेत त्या नथमध्ये. सो त्यामुळे त्याचा लुक खूप छान दिसतो. एवढं सगळं करूनही काव्याचं मन काही समाधान होतच नव्हतं. ती म्हणत होती मम्मा हे कर, मम्मा ते कर. तर तिला असे वेल पण घालायचे होते, पण मी म्हटलं हे खूप जरा जास्तच ओव्हर वाटेल काव्या, हे नको घालायला आपल्याला. सो त्यामुळे मग नव्हतं घातलेलं मी हे. असा सिम्पल आणि सोबर असा लुक तिचा बनवलेला होता मी. आणि हे आहे ओव्हरऑल काव्याचा लुक. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा लुक कसा वाटतोय तो. आणि फायनली आता रेडी झाली होती आणि त्यामध्ये कमी होती ती म्हणजे कुंकूची. आता रखुमाई म्हटल्यानंतर कुंकाचा मळवट असलाच पाहिजे, तर त्यामुळे मी इथे मस्तपैकी कुंकाचा मळवट केला होता. आणि नंतर मॅडमनी देवघरामध्ये जाऊन मस्त देवाचं दर्शन करायला सांगितलं होतं, त्यामुळे तिथे दर्शन घेत होती. काव्याचा घरच्या घरीच आम्ही छोटासा फोटोशूट केला, तिचे व्हिडिओज वगैरे काढून घेतले आणि त्यानंतर आम्ही आलो होतो विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. संध्याकाळ होती, आमचं छान दर्शन झालं, अगदी काही गर्दी नव्हती, काहीच नव्हती. मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि इथेच साबुदाण्याच्या खिचडीचा प्रसाद पण होता, तर तो पण आम्ही घेतला.
तर इथे मी बनवतीये मस्त गरमागरम साबुदाणाचे क्रिस्पी क्रिस्पी वडे. आणि हा आजचा आषाढी एकादशीचा दिवस खूप छान गेला आणि I really hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल. जे कोणी चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. चला पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.